म्हैसाळ जिल्हा परिषद गटातून सौ वर्षा सचिन कांबळे आणि टाकळी पंचायत समिती गणातून सौ रिदा सुलेमान मुजावर यांचा उमेदवारी अर्ज आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी टाकळी, बोलवाड, वड्डी, म्हैसाळ या सर्व गावातील आणि सुभाषनगर या सर्व गावातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. म्हैसाळ जिल्हा परिषद गटाच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी म्हैसाळ जिल्हा परिषद गट आणि म्हैसाळ पंचायत समिती आणि टाकळी पंचायत समिती या तिन्ही उमेदवारांच्या विजयासाठी जीवाचे रान करून या ठिकाणी म्हैसाळ जिल्हा परिषद गट या ठिकाणी महाविकास आघाडीच्या ताब्यात देऊन जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटामध्ये म्हैसाळ जिल्हा परिषद मतदारसंघ हा कशा पद्धतीनं आदर्श होईल आणि दोन्ही पंचायत समितीचे गण आहेत म्हैसाळ आणि टाकळी हे सुद्धा आदर्श या ठिकाणी व्हावेत यासाठी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक या ठिकाणी पार पाडून पुढची व्यूहरचना, प्रचाराची प्रचाराची रणनीती कशा पद्धतीने आखायची, कशा पद्धतीने करायची आणि म्हैसाळ गट आणि दोन्ही पंचायत समिती या ठिकाणी विजयापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवायचं यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मनामध्ये निश्चय केलेला आहे. त्याबद्दल आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुद्धा जे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिलेत त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये असंच सहकार्य आपण सर्वजण करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय मल्हार.